मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की यंदा दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना कधी सुरू होत आहे, शिवामूठ कोणती आहे आणि रुद्राभिषेक कसा करावा आणि त्याचे महत्त्व काय, कोणत्या स्तोत्राचे मंत्राचे पठण करावे, कोणत्या अध्यायाचे पठण करावे. काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला रुद्राभिषेक माहीत नाही, तर रुद्राभिषेक कसा करतात तर ते सांगा. तर आम्ही आपण या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की यंदा श्रावण महिना केव्हापासून सुरू होणार आहे आणि सेवा काय करायची आहे, शिवामूठ काय आहे आणि किती सोमवार येत आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्याद्वारे आपण ऐकूया. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्रावण सोमवार आता जाणून घेणार आहोत. तर यंदा श्रावण सोमवार हा आपली अमावस्या तीन ऑगस्टला दुपारी शनिवारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तर रविवारी आषाढी अमावस्या समाप्ती चार वाजून बेचाळीस मिनिटांनी समाप्ती होत आहे. तर आपला श्रावण महिना सोमवारी पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. तर पाच ऑगस्टला हा पहिला सोमवार आहे. त्या दिवशी शिवामूठ आपल्याला शिवलिंगावर शिवाचा रुद्राभिषेक करून आपल्याला शिवलिंगावर तांदूळ शिवामूठ व्हायची आहे. तर पहिला श्रावण सोमवार आपला पाच ऑगस्टला आहे. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट शिवामूठ तिळाची आहे. तिसरा श्रावण सोमवार नारळी पौर्णिमा रक्षाबंधन एकोणावीस ऑगस्ट शिवामूठ मुगाची आहे. चौथा श्रावण सोमवार गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी या दिवशी चौथा श्रावण सोमवार आहे, शिवामूठ जव आहे. पाचवा श्रावण सोमवार दर्श अमावस्या या दिवशी पण दर्श अमावस्या पण आहे आणि पाचवा श्रावण सोमवार पण आहे. कारण की अमावस्या ही उत्तर रात्री एक सप्टेंबर पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर तीन ऑगस्ट सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर आपला पाचवा श्रावण सोमवार पोळ्याच्या दिवशी शिवामूठ सातू दोन सप्टेंबरला पाचवा श्रावण सोमवार आहे, तर शिवामूठ सातू आहे. तर सातू म्हणजे काय, खूप जणांना प्रश्न पडेल. तर सप्तधान्याचे जे सातू करतो आपण त्याला सप्तधान्यांनी बनवलेले जे पीठ राहतं त्याला सातू म्हणतात. तर तुम्हाला सातू सप्तधान्य करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या दिवशी शिवामूठ गव्हाची वाहू शकतात. तर आता आपण जाणून घेणार आहोत की रुद्राभिषेक कसा करावा आणि सर्वात आवडती सेवा भगवान शंकराची कोणती आहे. मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल आणि पशुपतीचे पाच व्रत सुद्धा तुम्ही या श्रावण सोमवारी सुरू करू शकतात. तर सोमवारच्या दिवशी आपल्याला पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची. या कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंग सर्वात महत्त्वाची शिवलिंग आहे. जर पार्थिव शिवलिंग तुम्ही रेतीची मातीची बनवू शकत नसणार तर आपल्या देवघरातील शिवलिंग तामणामध्ये घेऊन घ्यायची आणि दुधाने, दह्याने, मधाने, घीने अशी तुम्ही साखर, शहद अशी पंचामृत तुम्ही करून शिवलिंगाचा सर्वात आवडती सेवा पंचामृताने अभिषेक करावा. जर आपण पंचामृताने अभिषेक केला म्हणजे रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. आणि सर्वात आवडती सेवा रुद्र अभिषेकाची आहे. शिवाला जो कोणी रुद्र अभिषेक करतो तर त्याच्या मनातल्या इच्छा शिव लवकर पूर्ण करतो आणि त्याच्या हृदयामध्ये बसलेला राहतो. त्यांच्या हृदयामध्ये साक्षात शिव येऊन हे कार्य पूर्ण करून जातात. म्हणून भगवान शंकराची आवडती सेवा रुद्र अभिषेक आहे, जल अभिषेक आहे. तर सोमवारच्या दिवशी ह्या पाच सोमवारी तुम्हाला मी ज्या ज्या तारखा सांगितल्या आहे त्या पाच सोमवारी तुम्ही जल अभिषेक सुद्धा करू शकता. तर जल अभिषेक शिवाचा कसा करावा? एक बेलपत्री घ्यायची. श्रावण महिन्यात बेल भरपूर येतात आणि तुम्हाला एकशे आठ बेलपत्र मिळाले तर अतिउत्तम. एकशे आठ नाही मिळाले, एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न बी भेटले तरी पण चालेल आणि एक पण राहिलं तरी पण चालेल. तर आपला पाण्याचा एक कळसा भरून घ्यावा, त्यात लाल चंदन टाकावे, रुद्राक्ष असेल रुद्राक्ष टाकावा, कमलगट्ट्याचा मणी असेल कमलगट्ट्याचा मणी टाकावा, एक तांदूळचा दाणा टाकावा आणि एक बेलपत्री घ्यायची आणि पार्थिव शिवलिंग बनवून घ्यायची. पार्थिव शिवलिंग नाही बनवू शकत असणार देवघरातील शिवलिंग घ्यायची आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत एकशे आठ वेळा जल अभिषेक करावा. कारण भगवान शंकराला जल अभिषेक जो कोणी करतो तर शिवशंभू त्याचे होऊन जातात आणि त्याच्या मनातल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. मग तुमच्या मुला मुलींचे लग्न होत नसणार, व्यापार चालत नसणार, घरात पितृदोष असेल, भांडणं होत असतील, आपले मुलं ऐकत नसणार, सासू सुनांचे भांडणं होत असतील, या तुम्हाला काही आजारपणा वाटत असेल तर प्रत्येक रोगांवर, प्रत्येक इलाजांवर रामबाण इलाज म्हणजे हा आहे की शिवाचा रुद्र अभिषेक, जल अभिषेक आणि रुद्रसेवा करावी. शिवाचा शिवलीला अमृताचा अकरावा अध्यायाचं पठण करावं, स्तोत्र मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर जो कोणी श्रावण महिन्यात ओम नमः शिवाय मंत्राचा जप करतो, संपूर्ण बारा महिने तुम्ही शिवाची पूजा करत असणार, संपूर्ण बारा महिने तुम्ही शिव मंदिरामध्ये जात असणार, दररोज शिवाला दिवा लावत असणार, पण श्रावण सोमवारी एक दिवसाची पूजा संपूर्ण बारा महिन्याची पूजा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती पाच ऑगस्ट श्रावण सोमवार पहिला आहे तर त्या दिवसातच तुम्हाला संपूर्ण बारा महिन्याची पूजा तुम्हाला एका दिवसाच एका दिवसातच मिळेल. तर तो फक्त श्रावण महिन्यातच, श्रावण महिन्यात शिवाचा सर्वात आवडता महिना आहे, म्हणून कोणी कोणी श्रावण महिना पूर्णभर उपवास करतो, शिवाची आराधना करतो, ब्रह्ममुहूर्तामध्ये चार वाजता उठून शिवलिंगाचे शिवार्चन करतो, लिंगार्चन करतो आणि शिव अष्टक, शिवस्तोत्र, शिवमहिमा, रुद्रपाठ, शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय, बारा ज्योतिर्लिंगांचं पठण, शिवमहिमांचं पठण अशा सेवा खूप भाविक भक्त करत राहतात. तर शिव हे साक्षात परब्रह्म आहे. शिव जिथे जिथे शिव आहे तिथे आपला जीव आहे. म्हणून शिवाची जो कोणी शिवा सेवा करतो त्याचे पाप तत्काळ नाहीसे होतात आणि शिवलोकाची प्राप्ती होते. म्हणून या श्रावण महिन्यात आपल्याला सर्वात जास्त सेवा अशी करून घ्यायची. आता तुम्हाला हा रुद्राभिषेक कसा करावा ते सांगितलं, जलाभिषेक कसा करावा ते सुद्धा सांगितलं. आता शिवाची संपूर्ण पूजा कशी करावी, नैवेद्य काय द्यावा आणि मंत्र कुठला म्हणावा ते तुम्हाला मी सांगते. तर पार्थिव शिवलिंगाची पूजा या तुमची जी शिवलिंग असेल तिची पूजा झाल्यानंतर शिवाला लाल चंदनाचा टिळा लावा, त्रिपुंडी लावावा, त्रिपुंडी तीन बोटांनी लावावा, त्रिपुंडी भस्म अर्पण करावे. जर तुम्ही बेलाचे फळ उन्हाळ्यामध्ये जाळून ठेवलं असेल, मी जाळून ठेवलेले, माझ्याजवळ तीन चार बेलफळ आलेले होते, मी त्या बेलफळांमध्ये सुकवून घेतले उन्हाळ्यामध्ये, त्यांच्यावर चांगला इतका मोठा कापूर टाकला, लोंगा टाकल्या, गाईच्या शेणाचे जे कंडे येतात ते टाकले आणि जाळून ती राख बेलाची बारीक चाळणीने कपड्याने जाळून एक डब्बी फुल बरणी भरून ठेवून दिलेली आहे. म्हणजे श्रावण महिन्यात दररोज त्या भस्म, त्रिपुंडी भस्म थोडंसं पण आपण अर्पण केलं तरी लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून बेलफळ जर असेल तुम्ही जाळून ठेवलेलं तर ती त्रिपुंडी भस्म टाकू शकता. जर त्रिपुंडी भस्म नसणार तर एक उपाय आहे, जी आपली अगरबत्ती असते तिची रक्षा तुम्ही जमा करा एका प्लेटमध्ये, डिशमध्ये, आणि ते भस्म तुम्ही शिवाला अर्पण करा. म्हणजे त्रिपुंडी भस्म म्हणजे अर्पण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवाची पूजा करण्याच्या अगोदर एक काम नक्की करा, तर त्रिपुंडी भस्म आपल्या कपाळाला लावा. जो कोणी त्रिपुंडी भस्म धारण करतो त्याच्यावर सत्तावीस देवता विराजमान राहतात, त्याच्या कपाळावर त्याचे जे दुर्भाग्य असतं ते भाग्यामध्ये पलटतं. तर तुम्हाला त्रिपुंडी भस्म लावायचे, गळ्याला लावायचे, कपाळाला लावायचे, शिवाला लावायचे, चंदनाचा टिळा पण शिवाला लावायचा आहे, शहद अर्पण करायचे, बेलपत्रीवर आजूबाजू चंदन लावायचे, मधल्या बेलपत्रीवर शहद अर्पण करून धन धनाची कामना पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून तुम्हाला कामना करायची. तर अशी ही शिवाची पूजा करायची. काळी तीळ अर्पण करायची, जवस अर्पण करायचे, गहू अर्पण करायचे. ज्यांचे लग्न मुला मुलींचे होत नसणार त्यांनी मुगाची डाळ शिवलिंगावर अर्पण करायची. ऊसाच्या रसाचा अभिषेक करावा लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत ऊसाचा रसाचा अभिषेक तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्व अभिषेक झाल्यानंतर एकशे आठ तांदूळ शिवलिंगाला अर्पण करू शकतात, एकशे आठ बेलपत्री अर्पण करू शकतात. धतुऱ्याचे फूल असेल धतुऱ्याचे फूल तुम्ही अर्पण करू शकता, धतुऱ्याचं फळ अर्पण करू शकता. पाच प्रकारची फुलांनी तुम्ही शिवाचा या श्रावण महिन्यात अभिषेक करू शकता आणि शिवाला प्रसन्न करू शकता आपल्या मनाच्या इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी.
साक्षात शिव भोळा साम सदाशिव भोळी भक्तीचा भुकेला आहे. कपट चपट दिखावा त्याला चालत नाही. म्हणून तुम्ही जेवढी भोळी सेवा या श्रावण महिन्यात करणार तेवढा भोळा साम तो सदाशिव तुमच्यावर प्रसन्न होईल. आणि कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे? हर सांब सदाशिवाय नमः, हर सांब सदाशिवाय नमः. जो कोणी हर सांब सदाशिवाय नमः एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करतो तो भोळा साम सदाशिव त्यांचा होऊन जातो. म्हणून तुम्हाला हर सांब सदाशिवाची हर साम सदाशिवाय नमः या मंत्राचा सकाळ संध्याकाळ या श्रावण महिन्यात एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आजारी व्यक्ती असेल तर त्याला या मंत्राचा जप करायला लावायचा. एक ग्लास पाणी ठेवायचा, देवाऱ्यामध्ये दोन अगरबत्ती लावायची आणि हर साम सदाशिवाय नमा या मंत्राचा जप करून थोडी रक्षा त्या पाण्यात घालायची. ते पाणी आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचे, म्हणजे त्या व्यक्तीचा आजारपणा नाहीसा होईल. शिवलीला अमृताचा अकरावा अध्यायाचं पठण करायचंय. शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय साक्षात शिव आहे. मृत्यूगंड कसा पण मृत्यूकाल जवळ आलेला असेल तर मृत्यूकाल दूर जातो. त्या अध्यायाने सात दिवसात पारायण करा. शिवलीला अमृताच्या अकरावा अध्यायाचं संपूर्ण शिवलीला अमृताचे संपूर्ण चौदा अध्यायांचे पारायण करा. सात दिवसातच तुमची इच्छा पूर्ण होईल. सर्व चौदा अध्याय तुम्हाला पारायण करणे शक्य नसणार तर एकच अध्यायाचे दररोज पारायण करा. एकवीस दिवसपर्यंत या एकतीस दिवसपर्यंत शिवाचा हा महिना चालू आहे, तर एकतीस दिवसपर्यंत ही प्रभावी सेवा करायला चुकू नका. जी तुमची इच्छा असेल ती या श्रावण महिन्यात एकतीस दिवसपर्यंत शिवलीला अमृताच्या अध्यायाचे पारायण करा, म्हणजे तुमची ही सेवा केलेल्याची पुण्यफळाची तर प्राप्ती होईल, पण तुमच्या मनातल्या इच्छा त्वरित पूर्ण होतील, सर्व पापे नाहीसे होतील, जळून भस्म होतील. एवढ्या श्रावण महिन्यात महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता पशुपतीचे व्रत कसे करावे या पाच सोमवारी तुम्ही श्रावण सोमवारी तर आपण ऐकूया आता पशुपतीचे व्रत कसे करू शकतो. पशुपती व्रत कसे करावे संपूर्ण माहिती, पशुपतीनाथ व्रत संपूर्ण माहिती, पशुपती व्रताचा उपवास कसा केला जातो, नेमका पशुपती व्रत काय आहे. तर या श्रावण महिन्यात तुम्ही ह्या पाच सोमवारी पशुपतीची व्रतची महिमा काय आहे तर ते जाणून घेणार आहोत. पशुपतीनाथ व्रताची महिमा काय आहे, पशुपतीनाथ व्रत, पशुपती व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होतो, अशा सर्व प्रश्नांची माहिती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमाने देईल. मित्रांनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतीनाथ व्रत केल व्रत करतात, याबद्दल मी तो काही चुकासुद्धा करतात, त्यामुळे त्यांना पूर्ण फळाची प्राप्ती होत नाही. तर चुकीच्या पद्धतीने ते व्रत जर केले तर तुमची इच्छा लवकर पूर्ण होता होणार नाही. तर पशुपतीनाथ व्रताचा महिमा कसा आहे, तर पशुपतीनाथ व्रताचे अनेक फायदे आहेत. जेव्हा तुम्ही हे व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचा महिमा कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेली कामं सहज पूर्ण होतील. एकदा तुम्ही महादेव पशुपतीनाथच्या चरणी जाल तेव्हा देवाचे देव महादेव तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतील.
असे शिवमहापुराणमध्ये सांगितलेले आहे. आणि शिवमहापुराण खूप जण अजून पण ऐकत आहे आणि मी शिवमहापुराण परत श्रावण महिन्यात लावणार आहे, तर सर्वांनी शिवमहापुराण ऐकण्याचे करावे, तर परत लावेल. आता पशुपतीनाथाचे व्रत कसे करावे ते ऐकून घेऊया. पशुपतीनाथ व्रत कधीपासून सुरू करावा? तर मित्रांनो, पशुपतीनाथ व्रत करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही. तुम्ही हा व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकता. यासाठी तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा व्रत सुरू करू शकता. श्रावण सोमवारमध्ये बी केले तरी अतिउत्तम. श्रावण सोमवारमध्ये लवकरात लवकर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर कोणत्याही सोमवारी हा व्रत पण तुम्ही करू शकता. कृष्ण पक्ष असो या शुक्ल पक्ष असो, दिवस फक्त सोमवारचा दिवस असावा हे लक्षात ठेवा. पशुपतीनाथ व्रत कोणी करू नये. तर मित्रांनो, देवाचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालनहार आहेत. या जगातील सर्व प्राण्यांचे देव देवतांचे नाथ आहेत. म्हणून तुम्ही त्यांना हे कधीच वाटणार नाही माझ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचे कष्ट वाटावे. म्हणून जे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत, ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हे व्रत करू नये. तर या तीन लोकांनी हे व्रत करू नये, जे खूप वयस्कर आहेत, खूप आजारी आहेत आणि महिला गर्भवती आहे. पशुपतीनाथ व्रत कोण कोण करू शकतो? तर मित्रांनो, पशुपतीनाथ व्रत हा कोणीही केलं तरीही चालतो, म्हणजे पुरुष किंवा महिला हे दोघंही व्रत करू शकता. पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालते, पण ही हेही शक्य नसेल तर फक्त उपवास केला तरी पण चालेल. पशुपतीनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य: पूजेचे ताट, कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळे चंदन, अक्षदा बिना तुटलेल्या तांदूळ, बिना तुटलेले अक्षदा म्हणजे बेल पानं एकशे आठ, एकशे आठ नसणारे एकावन्न, एकवीस, सात, पाच, एक, धोत्र्याचे फूल, तांब्याचा भरलेला एक कलश. पशुपतीनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी विधी. सगळ्यात पहिल्यांदा सोमवारी सकाळी शुभ मुहूर्तामध्ये आंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बरेच लोक त्याच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात, असा कोणताही नियम नाही. जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव महादेव भोळे आहेत. भोलेनाथाला भोळी भक्ती फक्त श्रद्धेने करा. भोलेनाथ सर्वात भोळे आहे, या गोष्टीची गरज नाही. फक्त ते भक्त भक्तांचं प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल एवढे सामान सोबत ठेवा, म्हणजे सकाळची आणि सायंकाळची पूजा होईल. मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीच्या चारही पूजा चार सोमवार कराव्या लागतील. म्हणून अशा मंदिरात जावा, तिथे तुम्हाला पशुनाथ व्रताची पूजा करता येईल.
मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा. मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. सोमवारी खूप सारे भक्त दर्शन करायला येत असतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेली फुले, बेलपाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करताना हे लक्षात ठेवा, अभिषेक केलेलं पाणी थोडंसं वाटीमध्ये धरा. पूजा करताना कोणतीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्या. पूजा करता वेळी ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा व त्यानंतर शिवलिंगाला अबीर, गुलाल, कुंकू, अशोक सुंदरीजवळ अष्टगंध, लाल चंदन, पिवळे चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर बेलाची पाने, धोत्र्याची फुले आणलेली सोबत अन्य फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा, देवाच्या पाया पडाव्या. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतीनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करावी? सायंकाळी पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकेचे सहा दिवे बनवून घ्यावे लागतील. त्यानंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली त्याच मंदिरात सायंकाळची पूजा करावी करावी लागेल. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले पाच कणकेचे दिवे शिवलिंगासमोर ठेवावे लागतील, लावावे. उर्वरित राहिलेला एक दिवा तुमच्या सोबत ठेवावा लागेल. त्यानंतर देवाला आणलेला नैवेद्य किंवा प्रसादाचे तीन हिस्से करून ठेवा. देवासमोर ठेवावे तीन हिस्से करून देवाला नमस्कार करावा, मनातील इच्छा देवाला सांगावी. नंतर प्रसादाचे दोन हिस्से देवासमोर राहू द्यावे. एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर घरात येण्यापूर्वी घराच्या दारात आणलेला जो एक दिवा उजव्या हाताला दिवा लावावा आणि तो दारात ठेवून मग घरात प्रवेश करावा. आपल्या मनातल्या इच्छा बोलाव्या. उपास सोडण्यापूर्वी मंदिरातून आणलेला प्रसाद ग्रहण करावा. हा प्रसाद इतर कोणालाही देता येणार नाही. हा प्रसाद स्वतः ग्रहण करावा लागेल व त्यानंतर जेवण करून उपास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशाच पद्धतीने बाकीचे चारही सोमवार तुम्ही पूजा करून घ्यावी तर तुमचा पशुपती व्रत संपन्न होईल. पशुपतीनाथ व्रताची आरती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगून देते. जय गंगाधर जय हर गिरिजाधीशा, त्वं मा पालय नित्यं कृपया जगदीशा. ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. कैलासे गिरिशिखरी कल्पद्रमविपनी गुंजती मधुकर पुंजे कुंज वहने गहने. ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. कोकिल कूजित खेलत हंसावन ललिता रचयती कलाकल्पम नृत्यती मुदसहिता. ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. तस्मिललिते सुदिशे शाला मणिरचिता तन्मध्ये हरिनिकटे गौरी मुदसहिता. ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. क्रीडा रचयती भूषा रचित निशमिशम इंद्रादिकसुरसेवत नाम यचते शिशम. ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर.
बुबी बिबिध बधु बहु नृत्यत नामयते मुदस सहिता किन्नर गायन कुरिते सप्तवर सहिता जय जय गंगाधर जय जय गंगाधर. धिनक धिनक थय थय धिनक धिनक मृदंग वादते कवन कवन ललिता वेन मधुर नाटयते ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. ऋण ऋण चरणे रचयति निपुर मुजविलिता चक्रावर्ते भ्रमयति कुरुते तातिकम ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. तां तां लुपचुं तां तां डमरू वादयते अंगुष्ठांगुलिनादं लासकथा कुरुते ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. कर्पूरधिति गौरम पंचानन सहितं त्रिनयन शशिधर मौलिं विषधर कंठयुतम ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. सुंदर जटाय कालंप भावकयुक्त भालम डामरू त्रिशूल पिनाकं करधृतन नुकपालम ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. मुंडी रचयिता माला पनगमवमुमवतीं वामविभागे गिरिजारूपम अलिललितम ओम जय गंगाधरम ओम जय गंगाधरम. सुंदर सकल शरीरे कृतभस्माभरणम इतं वृषं ध्वजं रूपं ताप्र तापत्रयहरणम ओम जय गंगाधरणम ओम जय गंगाधरम. शंखनिनादं कृत्वा जलिरे नादयते नीराजयते ब्रह्मा वे वेद ऋतुचा पठते ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. अतिमृदुचरण सरोज हृदय कमले धृत्वा अवलोकयति महेश ईशम अभिनत्वा ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. ध्यान आरती समय हृदय अतिकृत्वा रामस्त्री जटानाथ ईशम अभिनत्वा ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. संगममेव प्रतिदिन पठन कुरते शिवसायुज्य गच्छति भक्ताया शृणते ओम जय गंगाधर ओम जय गंगाधर. तर ही पशुपतीनाथाची आरती आता उद्यापन कसे करावे? मित्रांनो, पशुपतनाथ पशुपतीनाथ व्रताचे उद्यापन हे पाचव्या सोमवारी करता येते. उद्यापन करत्यावेळी लक्षात असू द्या, उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटं अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर चाळीस मिनिटांनी करू शकता. उद्यापन करत्या वेळेस आपल्याला एक नारळ, अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये आपल्याला अर्पण करावे लागतात. उद्यापन करत्या वेळेस एकशे आठ तांदूळ किंवा गहू किंवा एकशे आठ बेल पानं देवाला अर्पण करावे लागतात. पण अर्पण करत्यावेळी सगळे एकदाच अर्पण करायचे नाही, एक एक करून ओम नमः शिवाय एक एक तांदूळचा दाना व्हावा, एक एक बेलपत्री असेल तर एक एक बेलपत्री किंवा एक एक गहूचा दाना ओम नमः शिवाय असे करून एकशे आठ तांदूळचे दाणे अर्पण करावेत. आपली मनोकामना देवाला पूर्ण करायला सांगावी. तर मित्रांनो, ही राहिली संपूर्ण माहिती तुम्हाला पशुपती व्रताची. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा हे सुद्धा माझंच चॅनल आहे, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. कमेंट्स करायला विसरू नका. माझा आत्मविश्वास नक्की वाढा आणि लाईक नक्की करा, कारण की श्रावण महिन्यात शिवमहापुराण खूप छान मराठी भाषेत चोवीस हजार मंत्रांचं येणार आहे. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि पूर्ण फळाची प्राप्ती करून घ्या. जय श्री महाकाल.